जय हिंद, जय महाराष्ट्र. The stock selection या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी स्टील सेक्टरमधून अतिशय महत्त्वपूर्ण अशी अपडेट घेऊन आलो आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे की यू एस ए आणि चायनामध्ये टॅरिफ वॉर चालू आहे. तर असे असताना दोन्ही देशातील अधिकाऱ्यांनी एक ट्रेड फ्रेमवर्क म्हणजेच व्यापार करार हा निश्चित केला आहे आणि दोन्ही देशातील राष्ट्राध्यक्षांनी याला संमती देखील दिली आहे. आता येत्या तीस ऑक्टोबरला दक्षिण कोरिया ठिकाणी तो होणार आहे. तर याचा आपला ग्लोबल लेवलला इम्पॅक्ट पाहायला मिळू शकतो आणि आपल्या इंडियन स्टॉक मार्केटमध्ये देखील याचा इम्पॅक्ट पाहायला मिळाला. लास्ट दोन दिवसामध्ये काही स्टॉक्समध्ये पॉझिटिव्ह मोमेंटम पाहायला मिळाला. असेच दोन स्टॉक आपण आज पिक केलेले आहेत. पहिलं म्हणजे Tata Steel आणि दुसरं म्हणजे Jindal Steel. दोन्ही कंपन्या नामांकित कंपन्या आहेत, ज्याच्यामुळे आपण हे स्टॉक आज पिक केलेले आहेत, ज्याच्या आपण फंडामेंटल जाणून घेणार आहोत आणि व्हॅल्युएशन चेक करणार आहोत. कारण मित्रांनो, कोणत्याही स्टॉकमध्ये एंटर करण्यापूर्वी त्या कंपनीचा बॅकग्राऊंड, कंपनीचा फायनान्शियल्स, व्हॅल्युएशन सगळं चेक करून आपल्याला त्या स्टॉकमध्ये एंटर करायचं आहे. तर यासाठी आमच्या टीमने खूप सारे रिसर्च आणि अनालिसिस करून एक ते दहा असे मेट्रिक्स काढलेले आहेत. ते मेट्रिक्स कोणते आहेत तुम्हाला आता स्क्रीनवरती दिसलेच असतील. त्यावर आम्ही एक ते दहाची अशी रेटिंग देणार आहोत. ती रेटिंग कशा प्रकारे असेल मी आता तुम्हाला सांगतो. तर आठ ते दहा रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते ग्रीन झोनमध्ये असणार आहेत, म्हणजेच ते फंडामेंटली स्ट्रॉंग आहेत आणि ज्याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून विचार करू शकता. दुसरं सहा ते सात रेटिंगवाले स्टॉक जे ऑरेंज झोनमध्ये असणार आहेत, म्हणजे त्यांच्या येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सवरती आपल्याला ऑब्झर्वेशन ठेवावं लागणार आहे. आणि एक ते पाच रेटिंगवाले स्टॉक जे आहेत ते रेड झोनमध्ये असणार आहेत, म्हणजे ते फंडामेंटल्स त्यांचे वीक असणार आहेत आणि या स्टॉकपासून आपल्याला लांब राहायचं आहे, हे स्टॉक आपल्याला अवॉइड करायचे आहेत. तर आणि हे जे दहा मॅट्रिक्स आहेत मित्रांनो, जे स्क्रीनवरती तुम्हाला दिसत आहेत, त्या संदर्भात तुम्हाला जर डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्या संदर्भात व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तर चला मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपल्या मेन टॉपिकला आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले आपण पाहतो ते म्हणजे आर ओ सी, ज्याला आपण रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड असं म्हणतो. यामध्ये कंपनी एकूण कॅपिटल वापरून नफा किती प्रमाणामध्ये निर्माण करते ते आपल्याला समजते. त्याचा रेशो किती पाहिजे, बारा किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये जर पाहिले तर आठ पॉईंट त्र्याऐंशी आहे, तर निगेटिव्ह आहे. त्यानंतर R O E, return on equity, याच्यामुळे आपल्याला समजते की कंपनीने शेअर होल्डर्सकडून घेतलेल्या पैशातून किती प्रमाणामध्ये नफा निर्माण करते. तर तो किती पाहिजे, बारा किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये तीन पॉईंट एकोणनव्वद आहे, हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर डेप्ट टू इक्विटी रेशो म्हणजेच कर्जाचे प्रमाण किती आहे, कंपनीवरती कर्ज किती प्रमाणामध्ये आहे, तर त्याचा रेशो किती पाहिजे, एक किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये एक आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. इंटरेस्ट कव्हरेज म्हणजे कंपनी आपला नफा वापरून व्याज किती प्रमाणामध्ये भरू शकते ते आपल्याला याच्या माध्यमातून समजते. तर त्याचा रेशो किती पाहिजे, तीन किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये दोन पॉईंट एकतीस आहे, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर O P M, operating profit margin, यामध्ये कंपनीच्या एकूण रेव्हेन्यूमधून ऑपरेटिंग एक्सपेन्सेस वजा करता कंपनीच्या हातामध्ये नफा किती शिल्लक राहिला ते आपल्याला समजतं. आता ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कोणते आहेत, जसं की रॉ मटेरियल आलं, रेंट आलं, त्यानंतर कर्मचाऱ्यांचं वेतन आलं, इलेक्ट्रिसिटी आली, त्यानंतर इतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस आले, ते सगळे वजा करता किती नफा शिल्लक राहिला ते आपल्याला समजते.
त्याचा रेशो किती पाहिजे? पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये पंधरा पॉईंट नऊ आहे, पॉझिटिव्ह पॉईंट आहे. त्यानंतर कॅश फ्लो क्वालिटी, याच्यामध्ये कंपनीचा नफा खरा कॅश इनफ्लो आणि आउटफ्लोशी मिळता जुळता आहे का नाही ते आपल्याला समजते. तो रेशो किती पाहिजे? चार किंवा त्यापेक्षा जास्त. ॲक्च्युअलमध्ये पाच आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर फ्री कॅश फ्लो डिसिप्लिन, म्हणजे गेल्या पाच वर्षामध्ये company consistently free cash flow generate करते आहे की नाही ते आपल्याला समजते. त्याचा रेशो किती पाहिजे? तीन किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. ॲक्च्युअली पाहिलं तर पाच आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर अल्टमन झेड स्कोर, याच्यामध्ये कंपनी फायनान्शियली स्टेबल आहे की बँक्रप्सी आहे ते आपल्याला समजते. त्याचा रेशो किती पाहिजे? दोन पॉईंट नव्याण्णव की त्यापेक्षा जास्त. ॲक्च्युअलमध्ये जर पाहिलं तर दोन पॉईंट एकोणसत्तर आहे, त्यामुळे हा पॉईंट निगेटिव्ह आहे. नंतर प्रमोटर प्लेज, यामध्ये प्रमोटर्सने त्यांच्या शेअर्सवरती कर्ज घेतले की नाही ते आपल्याला समजतं. त्याचा रेशो किती पाहिजे? झिरो किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे. ॲक्च्युअलमध्ये झिरोच आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर C A G R, compound annual growth rate, याच्यामध्ये आपण लास्ट पाच वर्षाचा नेट प्रॉफिट ग्रोथ पाहतो. त्याचा रेशो किती पाहिजे? आठ किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. आणि ॲक्च्युअलमध्ये जर पाहिलं जवळजवळ सत्याहत्तर पॉईंट दोनच्या आसपास सी ए जी आर आहे, तर हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. आता ओव्हरऑल रेटिंग जर बघितली तर सहाची रेटिंग येते आहे, म्हणजे हा स्टॉक जो आहे तो ऑरेंज झोनमध्ये जातो आहे आणि ऑरेंज झोनमध्ये असल्याकारणाने आपण हा स्टॉक जो आहे तो ऑब्झर्वेशनमध्ये ठेवणार आहे. आणि येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सवरती जर कंपनी चांगला परफॉर्मन्स केला तर आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टिंग किंवा ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातून विचार करणार आहोत. तोपर्यंत आपल्याला फक्त ऑब्झर्वेशन करायचं आहे. आता झाले फंडामेंटल्स, आता व्हॅल्युएशन देखील बघूया आपण याचे. व्हॅल्युएशनमध्ये सगळ्यात पहिले आपण पाहतो ते म्हणजे प्राइस टू अर्निंग रेशो, जो इंडस्ट्री पीच्या आसपास लागतो. इंडस्ट्रीचा पी आहे बावीस पॉईंट दोन आणि कंपनीचा पी आहे इथे सत्तेचाळीस पॉईंट तीन, जवळजवळ डबल पाहायला आपल्याला मिळतो आहे. इबिटा किती पाहिजे? दहा किंवा त्यापेक्षा आतमध्ये पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये अकरा आहे, तर जवळजवळ आहे, ठीक आहे. पेग रेशो एकच्या आतमध्ये पाहिजे, P E G ratio minus zero point eighty five आहे. तर ओव्हरऑल व्हॅल्युएशन एवढे पण ॲट्रॅक्टिव्ह दिसत नाही आहेत आणि खूप खराब देखील नाही आहेत, परंतु स्टॉक जो आहे तो ऑरेंज झोनमध्ये असल्या कारणाने आपला स्टॉक फक्त ऑब्झर्वेशनमध्ये ठेवायचा आहे. त्यानंतर पुढचा स्टॉक आपण आज पाहणार आहोत तो म्हणजे जिंदाल स्टील. तर याचे फंडामेंटल्स आपण बघूया. पहिले आहे ते म्हणजे R O C, return on capital employed, जो बारा किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये दहा पॉईंट सात आहे, हा निगेटिव्ह पॉईंट आहे. त्यानंतर R O E, return on equity, बारा किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये सात पॉईंट अडुसष्ट आहे, हा देखील पॉईंट निगेटिव्ह आहे. त्यानंतर पुढचा डेप्ट टू इक्विटी, जो आपल्याला एक किंवा त्यापेक्षा आतमध्ये पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये झिरो पॉईंट एकोणचाळीस आहे, त्यामुळे हा पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर इंटरेस्ट कव्हरेज तीन किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे, ॲक्च्युअलमध्ये पाच पॉईंट एकोणचाळीस आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर ऑपरेटिंग प्रॉफिट मार्जिन पंधरा किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये तेवीस पॉईंट चार आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्हमध्ये जातो आहे. त्यानंतर कॅश फ्लो क्वालिटी चार किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये पाच आहे, त्यामुळे हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. त्यानंतर फ्री कॅश फ्लो डिसिप्लिन तीन किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये चार आहे, हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. अल्टमन झेड स्कोअर तो किती पाहिजे तर दोन पॉईंट नव्याण्णव किंवा त्यापेक्षा जास्त, ॲक्च्युअलमध्ये तीन पॉईंट चौसष्ट आहे, हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे, त्याला आपण एक पॉईंट देणार आहोत. त्यानंतर प्रमोटर प्लेज झिरो किंवा त्यापेक्षा कमी पाहिजे आणि इथं जर आपण बघितलं तर कर्ज म्हणजे प्रमोटरनी त्यांच्या शेअर्सवरती कर्ज घेतलेलं आहे. आपण त्याचं प्रमाण चेक करूया. बघा, टोटल प्रमोटर्सकडे बासष्ट पॉईंट सदोतीस टक्के होल्डिंग आहे, ज्यातली सहा पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के जे आहे ते प्लेज आहेत, म्हणजे ज्या त्या होल्डिंग्सवरती प्रमोटर्सने कर्ज घेतलेलं आहे आणि पंचावन्न पॉईंट एकोणचाळीस टक्के जे आहे होल्डिंग्स ती अनप्लेज आहे, त्यामुळे हा पॉईंट देखील निगेटिव्हमध्ये जातो आहे. तर पुढचं C A G R compound annual growth rate जो आठ किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे आणि ॲक्च्युअलमध्ये एकशे सतरा आहे, तर हा देखील पॉईंट पॉझिटिव्ह आहे. आता ओव्हरऑल रेटिंग बघितली याची तर याची रेटिंग सात येत आहे, म्हणजे हा स्टॉक देखील आपल्याला ऑरेंज झोनमध्ये जाताना पाहायला मिळतो आहे. आता याचे आपण व्हॅल्युएशन बघूया. Price to earning ratio industry बीच्या आसपास पाहिजे. इंडस्ट्रीचा पी आहे बावीस पॉईंट दोन आणि याचं स्टॉकचा पी आहे अठ्ठावीस पॉईंट सहा, म्हणजे जवळपास आहे. इबिट्टा दहाच्या आतमध्ये पाहिजे, बारा पॉईंट सहा आहे, हा देखील जवळच आहे. पेग रेशो एक किंवा त्यापेक्षा आतमध्ये पाहिजे, पेग रेशो आहे एक पॉईंट शहात्तर. तर व्हॅल्युएशन ठीकठाक आहेत, म्हणजे जास्त खराब देखील नाही आहेत आणि चांगले देखील नाही आहेत, परंतु स्टॉक ऑरेंज झोनमध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा स्टॉक देखील फक्त ऑब्झर्वेशन ठेवायचा आहे. दोन्ही स्टॉक ऑरेंज झोनमध्ये असल्या कारणाने आपल्याला दोन्ही स्टॉक फक्त ऑब्झर्वेशन ठेवायचे आहेत. येणाऱ्या क्वार्टरली परफॉर्मन्सवरती आपलं लक्ष ठेवायचं आहे. परफॉर्मन्स चांगला दिला तरच आपल्याला इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टिकोनातून याच्यामध्ये विचार करायचा आहे. व्हॅल्युएशन ठीकठाक आहेत, जर परफॉर्मन्स चांगला आला तर ऑटोमॅटिक व्हॅल्युएशन देखील याचे आपल्याला थोडेसे चेंजेस झालेले पाहायला मिळतील. तर हे जे दोन स्टॉक आपण आता पाहिले, ज्याचा आपण अनालिसिस केलं मित्रांनो, ज्या पद्धतीने मी तुम्हाला इन्फॉर्मेशन सांगितली ती जर तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडला जो बेल बटन आहे तो देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हा आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू त्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल आणि कोणती व्हिडिओ जी आहे ते तुमच्याकडनं मिस होणार नाही. धन्यवाद.